नाही, एक चांगलं नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलंय. खासदार सुरेश कलमाडी साहेब यांनी पुण्याचं नाव जगाच्या नकाशावर कोरलं. असं नेतृत्व हे परत कुठं मिळणार नाही आणि परत निर्माण होणार नाही. माझे त्यांचे आज पस्तीस चाळीस वर्षाचे संबंध आहेत. अतिशय प्रेमळ, अतिशय कर्तबगार काम करणारा नेता. हा नेता जेव्हा जातो तेव्हा सगळे कार्यकर्ते पोरके होतात. आज पुणे शहर पोरकं झालं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण एक चांगलं काम करणारा माणूस, मग त्यांची हचोटी ती बघितली की असं वाटतं की काय काम करायचे ते. पुणे शहराच्या बारीक खड्ड्यापासून तर पुणे फेस्टिवल पर्यंत, मॅरेथॉन पासून तर फिल्म फेस्टिवल पर्यंत, क्रीडा नगरीपासून तर जागतिक ऑलिम्पिक पर्यंत एवढं बारीक त्यांचं लक्ष असायचं. आणि आज ते गेले, खूप वाईट वाटतं सगळ्यांनाच. पण जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, अशा म्हणीप्रमाणे कलमाडी सोडून गेले. मी आमच्या पक्षातर्फे, पुणे शहर शिवसेना गटातर्फे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यातर्फे त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
खरं तर शेवटी कधी बोलणं झालं होतं कलमाडी साहेबांसोबत? तुम्ही विधानसभेला देखील या ठिकाणी उभे राहिला होता, त्या संदर्भात काही बोलणं त्या त्यावेळी काही झालं होतं?
कलमाडी साहेब माझ्या मुलीच्या लग्नाला आलते, दोन तास बसले होते. एवढ्या मनसोक्त त्यांनी गप्पा मारल्या होत्या. त्या आठवणी इतक्या अशा म्हणजे अजूनही ताज्या आहेत की त्यांचा तो हसरा चेहरा आणि आला माझा टायगर असं ते म्हणायचे नेहमी मला. कारण महानगरपालिकेत काम करत असताना जी जी मी पदं घेतली ती कलमाडी साहेबांच्या विश्वासामुळे, त्यांच्या कृपेमुळेच मी ती पदं घेतली आणि एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून नेहमी कार्यरत राहिलो. मी दोन हजार सातला विरोधी पक्ष नेता असताना पुण्यामध्ये युथ ऑलिम्पिक गेम होत्या आणि तेव्हा त्यांची जी धडपड बघितली, काय त्यांचे तो झपाट्याने काम, केंद्र सरकारकडून तीन हजार कोटी एकत्र पुणे शहराच्या विकासासाठी आणणारा हे पहिला नेता होता. आता परत तसं नेतृत्व पुण्यात तयार होईल का नाही हे माझ्या मनात शंका आहे, परंतु असं नेतृत्व परत मिळणार नाही. म्हणजे आज ऑलिम्पिक वगैरे सगळे क्रीडा नगरीतले खेळाडू पोरके झाले, फेस्टिवल मधले सगळे लोक दुःखी झालेले आहेत. आज बघा ना, त्यांचा जायची वेळ पण त्यांनी कशी साधली. गणेश फेस्टिवल त्यांनी चालू केला होता आणि आज गणेश.